नमस्कार मित्रांनो, मी Mangesh sabale बोलतोय. मित्र हो, आपण एक वाक्य वारंवार ऐकलं असेल की योद्धा ज्यावेळी शरण येत नाही त्यावेळी त्याला बदनाम करण्यात येतं. तसंच या ठिकाणी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं त्यांना आता कळलंय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून त्यांनी बदनामी आपली या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि वारंवार तो गैरसमज दूर करण्याचा लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी मी संपर्क साधतोय, कारण मला जाणीव आहे या 15 दिवसापूर्वीची मतदारांच्या मनात तयार केलेला जो गैरसमज आहे त्याचे परिणाम 5 वर्ष या मतदार राजाला भोगावे लागतात. आणि म्हणून मित्र, आपल्याला माहिती आहे एकीकडे 70 वर्षाचे सन्माननीय खासदार साहेब ज्यांना 20 वर्षाच्या, 25 वर्षाच्या, 30 वर्षाच्या तरुणांच्या भावना समजत नाही, आपण त्यांना 25 वर्ष सत्तेत बसवलं त्यामुळे त्यांना शेतकऱ्याचा आकांत सुद्धा कळत नाही. आणि दुसरीकडे पक्षाच्या दावणीला बांधलेले, पक्षाचा आदेश मानणारे, ज्यावेळी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यावर ईडीची कारवाई होते त्या त्यावेळी रस्त्यावर येणारे, मात्र शेतकऱ्यांसाठी काहीही न बोलणारे, 5 वर्षातून एखाद्या वेळी बाहेर येणारे असे नेते आता आपल्यावर बदनामी करत आहे की पैसे घेऊन उभं केलं ना, असं केलं ना, तसं केलं. आपलं वातावरण या ठिकाणी तरुण मित्रमंडळांमध्ये प्रोत्साहित आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि पुन्हा एकदा नव्हे तर वारंवार सांगतोय की मी प्रत्येक गावामध्ये जाऊन शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितली आहे की आपण डगणार नाही, मागं हटणार नाही. माझ्या रक्तात या ठिकाणी गद्दारी नाही. आणि मी वारंवार सांगितलंय की जर का मी गद्दारी केली तर ही पहिलीच निवडणूक आहे, यानंतर मला कधीच या ठिकाणी मतदान करू नका. कारण मला जाणीव आहे ही एक संधी नसून ही खूप मोठी जबाबदारी आहे. ही खूप मोठी जबाबदारी आहे पूर्ण जिल्ह्याची, प्रत्येक सर्कलची, प्रत्येक तालुक्याची. या जालना जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येक नागरिकाचं दुखणं समजून घेऊन त्यावर उत्तर देण्याची ही जबाबदारी आहे. त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये या जालना जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा आवाज, यांच्या दुधांचा भाव, यांच्या मालाचा भाव, यांच्या कपाशीचा भाव, यांच्या मक्याचा भाव, यांच्या सोयाबीनचा भाव, त्या ठिकाणी त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये वारंवार आवाज देऊन त्या झोपलेला देवताला जागा करण्याची ही जबाबदारी आहे. आणि 25 वर्ष आपण एका माणसाला ही जबाबदारी दिली होती, त्यांनी मालक होऊन या ठिकाणी ते बसलेत. ते विसरलेच की सालदार होऊन 5 वर्ष जनतेचा सालदार होऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं, मात्र हे विसरून गेलेत. हे राजकीय पुढारी विसरून गेलेत की आपण जनतेचे सालदार आहोत, जनतेच्या करावर आपला या ठिकाणी पगार होतो. आणि म्हणून आता सामान्याच्या घरातून एक शेतकऱ्याचं पोरगं उभं राहतंय तर यांच्या पोटात दुखतंय आणि यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आता प्रत्येक ठिकाणी बदनामी करायला यांनी सुरुवात केली. आणि पुन्हा एकदा आपल्याला स्पष्ट करतो, की आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आपण विजयाचा रथ आपल्या साक्षीनं खेचून आणणार आहोत. आपण देशाचे ध्येय धोरण ठरण्यासाठी, तरुण पोरांच्या शिक्षणासाठी, तरुण पोरांच्या आरोग्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, 18 पगड जातींसाठी त्या लोकसभेच्या मंदिरामध्ये आवाज उचलणार आहोत. वेळ प्रसंगी प्रत्येक मुद्द्यावर या ठिकाणी आपण रस्त्यावर येणार आहोत. आणि हे आता त्यांच्या लक्षात आलंय की लोक, नागरिक, मतदार हा सुशिक्षित झालेला आहे आणि आता तो कुठल्याही भोलथापाला बळी पडणार नाही. म्हणून जो शरण येत नाही त्याला बदनाम करण्याचं काम, षडयंत्र करण्याचं काम हे लोक करत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपलं असंच काम चालू ठेवा. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक बूथवर, प्रत्येक सर्कलला, प्रत्येक तालुक्यामध्ये व्यवस्थितरित्या मतदान येत्या 13 तारखेला करून घ्या. येत्या 29 तारखेला आपल्याला चिन्ह भेटणार आहे. ते चिन्ह प्रत्येकांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच आहे. ते आलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून, थोड्याशा प्रचार प्रसाराच्या माध्यमातून आम्ही ते आपल्यापर्यंत पोहोचवू. या ठिकाणी जालना जिल्ह्याचं भविष्य आपल्या हातात आहे आणि कुठल्याही भूलतापाला बळी न पडता आपण प्रामाणिकपणे आपल्या लेकरांचा भविष्याचा विचार करून, आपल्या आरोग्याचा विचार करून, आपल्या शिक्षणाचा विचार करून, आपल्या भौतिक गोष्टींचा विचार करून येत्या 13 तारखेला आपण मतदान करायचं. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.